आता आम्ही आलो मंदिरात पाय पडायला, बसलो नाश्ता करायला. बघा मिसल पाव गेले आज मम्मी ताई. काय आता आम्ही पाव घेतलं, इथं थांबलो काय दूध घ्यायला, दूध घेतो आणि निघतो काय डायरेक्ट रूमवर. मित्रांनो कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. मी Bhavesh Bhagat पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता उठलो काही 7 वाजले, तर ब्रश बिश केला काही, आता चाललो बीचवर. तर चला काही कपडे चेंज केल्यावर भेटतो. काय आता कपडे चेंज करून झालं, आता चाललो काही बीचवर. तर पावायला कपडे बिपडे चेंज केलं. दादा गेली काही पुढं, मला उशीर झाला काही जायला, तर मी चाललो आहे. चला काही तिथं गेलो. काय आता आलो बीचवर, पाणी बघा काहीच ना, हवा पण काहीच मस्त उठले. एका 10 इथं थांबली. आता चालू गाईज, बघतो 10 चौक काय बोलतात, पाण्यात जायचं का नाही. डुग्गू ना मामा गेलं तर मी पण जातो गाईज. फोन देतो दादांच्या नाही पप्पांच्या. चला आलो एन्जॉय करून घेऊ. ए चल पाण्यात आलो, चल चल गाईज, चाललो आता पाण्याने. डुगू चल, ए डुगूने बॉल आणलाय, चल चाललो गाईज पाण्यानं भिजायला. काय चला काय मस्त आली बघ. हा. झाला काय मामा तिकडे झाला वाटला, झाला लावला आहे कोणीतरी. हा कॅचेच गेलो ताप. पप्पा सदा सगळी चालली ना, असं तर गेली. मी मोठा पप्पा डुग्गूच आहे, आम्ही पण जातो काही घरी. काय घरी जाऊन नाश्ता करायचा आहे. नाश्ता केल्यानंतर काही परत जायचं गणपतीच्या मंदिरात दर्शनाला, दाखवतो तुम्हाला काही. जायचा चल. काय सगळीच तर गेली रूमवर. त्याचा शावर आहे, तर आत जायच्या आधी काही तिथं हे करून घेऊ, अंगावर पाणी घेऊ, नंतर काय आतमध्ये जाऊ. काय आता आंघोळ बिंघोळ झाली मस्त की आला होता काय वरती. मम्मी पप्पा काय तयारी करता, तर नाश्ता बनवायचा आहे, मिसळ पाव बनवायचा आहे. तर आता काय मार्केटला जातो सामान आणायला आम्ही, मी ना दादा. तर चला काय जाऊ मार्केटला सामान आणायला. ह्या आता चाललोय कॉलनीत सामान आणायला, क्रेटा घेऊन. चला गाईज बीचवर गाडी घेऊन. बघा काहीच काल नॅनो बसलेली, आज ब्रेझा बसले काय तिथं. हे बघा.
काय आता आम्ही आलो नाही तर बेकरीन पाव घ्यायला, पाव घेऊन निघतो गाईज, दूध घ्यायचं आहे अजून. काय आता आम्ही पाव घेतलं, इथं थांबलो गाईज दूध घ्यायला, दूध घेतो आणि निघतो काय डायरेक्ट रूमवर. गाईज आता चाललोय वरती नाश्त्याला, पाव न दूध घेऊन आलो. मम्मी साई नाश्ता पण केला. आता चाललो काय वरती नाश्ता करायला, दाखवतो काय काय बनवलाय. चला गाईज बसलो नाश्ता करायला. बघा मिसल पाव गेले आज मम्मी साई, तर खाल्यावर भेटतो. थोडा आराम बिराम केला, आराममध्ये झोपलेलोच, अर्धा एक तास तरी झोपलेलो, नाश्ता बिष्टा झाला. आता निघता गाईज मंदिरात पाय पडायला, पाय पडून येऊ जेवू, परत जाऊ गाईज बीचवर. तर निघता गाईज सगळी, आता नसतेच ती. चला गाईज भेटू नंतर. आता पोचलो गणेश मंदिरात, श्री सुवर्ण गणेश मंदिर पोचलो काय. आता आतमध्ये जातो पाय पडायला. आता आम्ही आलो मंदिरात पाय पडायला का मम्मी साई मॅचिंग केले इथं सगळे आली. आता चाललो काय आतमध्ये पाय पडायला, दाखवतो काय आतमध्ये कसं येतं. चला गाईज आता चाललो आतमध्ये पाय पडायला. आतमध्ये शूटिंग आलं एवढं काय माहिती नाही, बघू चला. गणपती बाप्पा मोरया. चला गाईज हे बघा गाईज मंदिर, मंदिर आहे, मंदिराची बॅक साईड आहे. आतमध्ये व्हिडिओ करायचं मनाई आहे, नाही काढून देत गाईज आतमध्ये व्हिडिओ. बॅक साईड आहे पण मंदिर मस्त गाईज, दर्शन करून लय भारी वाटलं गाईज. चला गाईज आता निघू डायरेक्ट रूमवर. गाईज आता पाय पडून झाला, आता चाललो गाईज घरी. चला गाईज घरी गेलो भेटतो. गाईज आता आलो देवलातनं पाय पडून, आले आले गाईज लगेच झोपलो. तर गाईज उठतो डायरेक्ट जावाला, मम्मी 6 वाजते ना जावल्या, तेव्हा डायरेक्ट गाईज उठतो. चला गाईज भेटतो नंतर. आता गाईज वाजलं 2, असं झोपलेलो गाईज, एक दीड तास झोपलो. आता गाईज मम्मी 6ला बोलवायला का चला जेवायला झालाय. आता चाललो गाईज जेवायला. चला डुगू, असं सगळी गेले इथे झोपलेलो. चल आता मी ना डुगूच बाकी आहे, आम्ही पण जातो काही जेवायला. चल डुगू पटकन. चला गाईज आता वरती गेलो, बघतो काय काय जेवायला करायला, दाखवतो काय तुम्हाला. आज शनिवार आहे, भाजीच केली असेल तर दाखवतो काय तुम्हाला वरती जाऊन. करता रूम लॉक. चालू मग काही वरती जेवायला, दुसऱ्या मजल्यावर काही जेवायला टेरेसवर. चला होते का नाही लॉक?
नाही होय. कसा का बंद?
फिरव इकडे, हा फिरव, दाबून ठेव ना, फिरवत आहे. थांब रे. चाललं आता जेवायला वरती, रूम लॉक केली. हा डुग्गू आहे, दादा तो बसले नाही तर सगळी गेली वरती. काय जातो जेवण बिवण झाला मस्त, जेवायला वरण भात आणि वाटाण्याची भाजी होती. आता आलो काय बेडरूममध्ये, शर्ट घातलाय, टी शर्ट घालतो, परत झोपतो. मग मी बोलले 4-5 वाजता जाऊ बीचवर पोवायला. जाऊ भेटतो काय डायरेक्ट, तोपर्यंत झोपतो. काल रात्री झोपलोच नाही गाईज, असंच एन्जॉयमेंट करत होतो, बोलत बोलत होतो. भेटतो काय त्यानंतर डायरेक्ट 4-5 वाजता. मस्त झोपलेलो, तर बघा पाऊस सुरू आला, अचानक जोरात पाऊस आलाय. तर बीचवर जायला काय लय मजा येईल. पण यो पण इकडे ब्लॉग करतोय, ती पण आली. जायचं बीचवर मग घरचं वाल तर नको ना. नाही बरं, पाऊस पडतोय ना मस्त गाईज, पाऊस पडतोय. यादीच वाट बघत होतो पाऊस का पडतोय नाही, बीचवर जाऊन भिजायला भेटत काय. हा अर्ध्या तासान जाऊ, 4 वाजलं ना, जाऊ 4:30-5 वाजेपर्यंत.
Fire went out.
तर काय आता झालो बीचवर, मस्त आंघोळ बिंघोळ केली गाईज. 4 वाजता गेलतो तर 7:30 वाजले गाईज. आता आलो गाईज, आता झालं गाईज वरती नाश्ता करायला. बघू चला गाईज मग ते नाश्त्याला काय बनवलं दाखवतो गाईज तुम्हाला काय बनवलं नाश्त्याला. चला गाईज, वहिनीने बनवल्या नाश्त्याला नूडल्स. नूडल्स खाऊन झालं, भेटतो गाईज. चला गाईज. गाईज आताच नाश्ता आला, नाश्त्याला मग काही नूडल्स केल्या होत्या. आता गाईज जेवायला बघा काय आयटम आहे. मम्मी सगळ्या बघू शकता. इथं मम्मीचा भाजी कापतान, मम्मी मोठ्या आत्या आंटी, तर आत्या मंचुरियन बनवत आहे. काय तिथं नूडल्स पण केलं त्या नाश्त्याला वहिनीनी. आणि इथं मित्रांनो आत्यांनी भात ठेवलं शिजत आणि मंचुरियन. गाईज आम्ही चाललो शिफ्ट घेऊन मार्केटमध्ये थोडं सामान आणायला. तर शिफ्टच्या योग्य दाखवत होते, योग्य आता तसं झाला, चावी आणायला तर परत गेलाय. काय झालं आता इथं कॉलनी कोक घ्यायला. इथं असा आम्हाला पोरांना प्यायला गाईज कोक घेता गाईज दुकानावरनं कोक. गाईज आता आम्ही चाललो बीचवर नाईट एन्जॉय करायला, कारण की हवा गाईज मस्त सुटतं. काल पण आलतो गाईज, पाऊस पडला ना चिखल झाला इकडून चल. काल पण आलतो गाईज रे 10 वाजता, हवा मस्त सुटलेली म्हणून आज पण चालून गाईज. इथं हवा येते ना, आवाज येते बघ. चिखल झालं रस्त्यानं गाईज, पाऊस पडला इथं. चला काय आता बीचवर गेले भेटतो. काय झालो आता बीचवर, फुल कालो गाई, पण हवा गाईज मस्त सुटते गाईज. काय आता आम्ही इथं चालत चालत पुढं चाललेलो, पाणी लय आटलं म्हणून. या बघा गाईज, जे होडी घेऊन मासं पकडायला त्यांना त्या इथं जाला टाकलेला आहे. तो पण अरे चल आलोच, तो पण बघता गाईज. बघा पाणी लय आटलं गाईज, झालं पण हे झालं बघा, मासा दिसत नाही. या गाईज आम्ही चालत चालत अजून पुढं आलो. आता या आम्हाला दुसरी वावरी दिसली. ते मासवाले आहेत ना, ते असं वावरी टाकून ठेवतात, पण पाणी यावरा खालती गेलं गाईज, काय त्यांचं काही झालं ते त्या पण खालती पडलं गाईज. नाही नाही नाही, ते पण असंच चालायला लागलं. पाणी लयच आटलं का ते बघा, ते मासावालं जाळं टाकतात ना, ते पण साफ खालती आलं, पाणी लय खालती गेलाय. काय आता आलो बीचवरनं घरी, आता हात धुतो आणि आता चाललं काय वरती जेवायला. काय हात धुवून झाल्यानंतर भेटतो.